नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, दोन तीन दिवस प्रवासामुळे थकून गेलो होतो आणि काही करता आलं नाही. असो, आज मी सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा जो गोष्ट कुठची बघितली असेल टीव्हीवर, तर धनंजय धनंजय मुंडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि त्याच्या पाठोपाठ टीव्हीवर त्याच चॅनेलवर अंजली दमानिया ढसाढसा रडताना दिसत होत्या. कोणाला फाशी द्या, कोणाला चौकात फाशी द्या, कोणाला काय करा वगैरे वगैरे. त्या न्यायमूर्तीपेक्षाही साक्षात देवाचा अवतार असल्याच्या थाटामध्ये कोणाकोणाला शिक्षा आणि प्रायश्चित्त द्यायला निघाल्या होत्या. असो, हा सगळा मामला गेले दोन तीन महिने चालू आहे. मला वाटते विधानसभा निवडणुकीचे निकाल लागल्यापासून हळूहळू करत धनंजय मुंडे यांना टार्गेट करण्यात आलं. पण तो शब्द आपल्याकडे टार्गेट करणं, लक्ष करणं असं म्हटलं जातं, पण तो शब्द मला फारसा पटत नाही. टार्गेट केलं जाणं किंवा लक्ष केलं जाणं हे त्याच्या बाबतीत खरं असतं ज्याची शिकार होत असते. मित्रांनो, वाघ असो, लांडगे असो, बिबट्या असो किंवा आणखीन कुठचा सिंह असो, हे जेव्हा एखाद्याची शिकार करतात तेव्हा ते शिकार ज्याची होते ते बिचारं निष्पाप असतं, निर्दोष असतं, जीव वाचवत पळणारं एका जना जनावर असतं ज्याला आपण सावज म्हणतो, जे उलट लढत पण नाही, जीव मुठीत धरून पळत सुटतं, पळून जायचं आणि आपला बचाव करायचा, आपल्यावर हल्ला करणाऱ्याला उत्तर द्यायचं नाही किंवा त्याच्याशी टकराव सुद्धा करायचा नाही, त्याची शिकार होते. त्यामुळे लक्ष केलं जाणं किंवा शिकार केली जाणं हा जो शब्द आहे तो मला अनेकदा राजकारणात चुकीचा वाटतो. जर ज्याला लक्ष केलं असं म्हटलं जातं, उदाहरणार्थ इथे धनंजय मुंडे असतील किंवा ते कोण वाल्मिक कराड वगैरे, या लोकांना लक्ष केलं, टार्गेट केलं असं म्हणणं मला गैरलागू वाटतं, कारण ही माणसं प्रतिकार करू शकणारी आहेत, हल्ला करू शकणारी आहेत, तेव्हा त्यांना टार्गेट केलं असं जे म्हटलं जातं ते मला कधीही पटत नाही, कधीही पटत नाही. आणि म्हणून राजकारणात आरोप करणारे आणि प्रत्यारोप करणारे, एकमेकावर असे राजकीय हल्ले करणारे जे कोणी आहेत त्यापैकी कोणीही कोणाला लक्ष केलं असं म्हणणं मला आवडत नाही. असो, ज्या प्रकारे अंजली दमानिया ढसाढसा रडत होत्या हा विषय स्वतंत्रपणे घेतला जाणं आवश्यक आहे. आज माझं लक्ष जे आहे ते अखेर धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्याची बातमी आली.
आणि त्यानंतर अर्थातच विरोधी पक्षांच्या अंगामध्ये शंभर हत्तींचं बळ आलं तर नवल नाही. कालपर्यंत जे धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागत होते किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी करत होते, ते आज धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला त्यावरून खुश नाहीत, समाधानी नाहीत. त्यांचं म्हणणं असं की राजीनामा मुख्यमंत्र्यांनी स्वीकारला तरीही राजीनामा झालेला नाही, कारण तो राजीनामा मुख्यमंत्र्यांनी स्वीकारून राज्यपालांकडे पाठवलाय आणि जोपर्यंत राज्यपाल तो मंजूर करत नाहीत तोपर्यंत मंत्र्याचा राजीनामा झाला असं म्हणता येत नाही, अशी अगदी संवैधानिक व्याख्या आणि खुलासा काँग्रेसचे काही नेते करताना मला दिसले तेव्हा मला हसू आलं. या सगळ्या माणसांची, या सगळ्या नेत्यांची बोलती तेव्हा वाचा बसलेली होती ज्या वेळेला तुरुंगात गजा आड जाऊन यांचा एक मंत्री पडलेला होता, नवाब मलिक. नवाब मलिक हे गजा आड पडलेले होते, तुरुंगात पडलेले होते आणि वारंवार प्रयास करून सुद्धा खालच्या पी एम एल ए कोर्टापासून हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टापर्यंत कुठल्याही न्यायालयामध्ये नवाब मलिक यांना जामीन सुद्धा मिळू शकत नव्हता. तरीही नवाब मलिक यांनी राजीनामा द्यावा असं बोलण्याची हिंमत त्यांची नव्हती. ते लोक आज पावित्र्याची एकापेक्षा एक वस्त्र पांघरून नैतिकतेच्या गोष्टी करतायत, संवैधानिक गोष्टी करतायत. संवैधानिक आणि कायदेशीर व्यवहारामध्ये, राजकारणामध्ये अनेक पळवाटा असतात आणि त्या राज कायद्याच्या आणि संवैधानिक राजकारणामध्ये वावरणारी माणसं ही कायम त्या पळवाटांचा आधार घेत असतात आणि आपली कातडी बचावत असतात. मंत्र्याला अटक झाली आणि तो तुरुंगात गेला म्हणून त्याचा राजीनामा घेतला पाहिजे किंवा त्याची मंत्रिमंडळातून हकलपट्टी केली पाहिजे अशी घटनेत कुठलीही तरतूद नाही. याच एका कारणास्तव नवाब मलिक हे तुरुंगात जाऊन बसले होते, अटक झाली होती, पण उद्धव ठाकरे यांनी त्यां आपल्या या मंत्र्याची हकलपट्टी करण्याची हिंमत दाखवली नव्हती, कारण शरद पवारांनी डोळे वटारले आणि उद्धव ठाकरे चिडीचूप बसले, हाताची घडी तोंडावर बोट. मला आठवतं <clears throat> ज्या वेळेला नवाब मलिक यांच्या घरावर ईडीची धाड पडली होती आणि त्यांना घेऊन ईडीचे अधिकारी आपल्या कार्यालयात गेले, त्यांना नवाब मलिक यांना अटक झालेली नव्हती, फक्त चौकशीसाठी ताब्यात घेतलं होतं. अशा वेळेला शरद पवारांनी आपल्या पक्षाचे प्रमुख नेते, ज्यामध्ये हेच अजितदादा पवार, जयंत पाटील वगैरे वगैरे मंडळी होती. त्यांची बैठक झाली सिल्वर ओकवर पवारांच्या घरी आणि अजूनही ईडीने नवाब मलिक यांना अटक केलेली नव्हती, पण त्याच्या आधीच शरद पवारांनी जाहीर करून टाकलं कोणीही नवाब मलिक यांच्या राजीनाम्याची मागणी केली नव्हती. याचं कारण नवाब मलिक यांच्यावर आरोप होता, चौकशी चालू होती, छापा पडला होता, पण त्यांना अटक झालेली नव्हती. आणि म्हणूनच विरोधी पक्षांनी सुद्धा नवाब मलिक यांचा राजीनामा घेतला पाहिजे अशी मागणी बिलकुल केलेली नव्हती. त्या काळामध्ये सिल्वर ओकमध्ये झालेल्या बैठकीनंतर नवाब मलिक यांना अटक झाली नसताना सुद्धा शरद पवारांनी परस्पर घोषणा करून टाकली की अटक झाली तरीही नवाब मलिक राजीनामा देणार नाहीत. लक्षात घ्या, अजितदादा आज जे काय बोलतायत त्याच्या एक पाऊल पुढे शरद पवार बोलले होते. आज शरद पवार गटामध्ये जे जे कोणी नेते आहेत किंवा हातात बेड्या घालून नाटक करणारे जितेंद्र आव्हाड यांची एकदा तरी हिंमत झाली होती का नवाब मलिक प्रकरणात पितृतुल्य शरद पवारांना जाब विचारायची की त्यांना अटक झाली आहे, आपल्या मंत्र्याला अटक झाली आहे, त्याचा राजीनामा तुम्ही घेतला पाहिजे, मुख्यमंत्री नंतर घेतील, हे बोलायची हिंमत आविष्कार स्वातंत्र्याचे महापूर आलेले असताना जितेंद्र आव्हाडांना ती हिंमत झाली होती का? नाही झाली होती. आज तेच जितेंद्र आव्हाड हातात हातकड्या घालून एक नाटक आणि नौटंकी निर्माण करतात आणि अटक झालेली नाही तरी अटक झाल्यानंतर सुद्धा राजीनामा देणार नाही असं शरद पवार ठणकावून सांगत होते. त्यांचं अनुकरण किंवा त्यांचा आदेश आज धनंजय मुंडे यांनी मानला असेल तर मग जितेंद्र आव्हाड यांच्याकडे काही खुलासा आहे का? माणसं जे काय बोलतात सगळे, मी कोणालाही पाठीशी घालणार नाही. अजून योग्य वेळ आली नाही वगैरे अजितदादा बोलत होते, देवेंद्र फडणवीस बोलत होते, नमाम में काय ते म्हणतात, हमाम में सब नंगे म्हणतात, तशीच परिस्थिती असते. आणि म्हणून मी नवाब मलिक प्रकरणाचा उल्लेख का केला की ज्या कोणी सुप्रियाताईंपासून आव्हाडांपर्यंत बोलतायत त्यांची बोलती त्यावेळेला बंद का झाली होती ज्यावेळेला नवाब मलिक तुरुंगात होते? कारण त्यावेळेला लक्ष कोण होतं, आज लक्ष कोण आहे, एवढाच फरक आहे.
आणि मग अजितदादांनी सांगितलं आज खुलासा करताना की नैतिकतेच्या आधारावर, नैतिकतेच्या कारणासाठी धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा मुख्यमंत्र्यांकडे दिलेला आहे. थोडक्यात ते सांगतात, नवाब मलिक आणि त्यांच्या पाठीशी उभे राहिलेले जितेंद्र आव्हाड, शरद पवार इत्यादी सगळे यांच्याकडे कुठलीही नीतिमत्ता नव्हती, कारण नवाब मलिक यांनी नीतिमत्तेच्या कारणासाठी सुद्धा नैतिकतेच्या आधारावर अटक झाल्यावर सुद्धा राजीनामा दिला नव्हता आणि शरद पवार तर त्याच्या पुढचे होते, अटक झाली तरी राजीनामा देणार नाही. आणि कधी कधी मला असं वाटतं की शरद पवारांचा सगळ्यात उत्कृष्ट असा शिष्य कोण असेल तर तो केजरीवाल आहे. तो म्हणत होता मी तुरुंगात राहून सरकार चालवीन. दोन मंत्री सिसोदिया आणि सत्येंद्र जैन तुरुंगात होते, ते तुरुंगात राहून सुद्धा मंत्रीपदी कायम होते. त्यांनी नवाब मलिक यांचा आदर्शाचं पालन केलं होतं. आणि एक पाऊल पुढे शरद पवारांच्या आशीर्वादाने म्हणू आपण, केजरीवाल तर म्हणत होते मी तुरुंगात राहून सरकार चालवीन, पण कोर्टाने निर्बंध घातले आणि चार सहा महिने हा मुख्यमंत्री तुरुंगात राहिला. हा शरद उद्धव ठाकरे, शरद पवार या सगळ्यांचा आदर्श आहे, कारण त्याला सोबत घेऊनच यांनी लोकसभेच्या निवडणुका लढवल्या होत्या. ही सगळी मंडळी आज जेव्हा धनंजय मुंडेवर तुटून पडतात तेव्हा मग गंमत वाटते की ही सगळी नैतिकता जी काय धनंजय मुंडेंना आज सुचते आणि नैतिकतेचे आपणच काय ते विश्वगुरु आहोत अशा थाटामध्ये जे कोणी बोलतायत, आव्हाडांपासून ठाकरेंपर्यंत, संजय राऊतपासून आणखीन कोणापर्यंत, ते सगळे त्यावेळेला कुठे गप्प होते ज्यावेळेला केजरीवाल तुरुंगात होता आणि त्यांची पत्नी यांच्या काय ते I N D I याच्या मंचावर चढून भाषण देत होती, आपल्या नवऱ्याचं तुरुंगातून आलेलं पत्र वाचून दाखवत होत्या सुनीता केजरीवाल. काय तो धनंजय मुंडे आणि केजरीवाल याच्यामध्ये तुलनात्मक फरक काय आहे? ठीक आहे, ते हत्येचा एक आरोपी हा धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती आहे, पण कायद्याच्या कसोटीवर दोघेही तितकेच गुन्हेगार होते. एकाला अजून अटक झालेली नाही आणि एक जण अटकेनंतर तुरुंगात होता, जामीन सुद्धा मिळत नव्हता.
आणि म्हणून मला आज असा प्रश्न पडलाय, जेव्हा अजितदादांपासून कोण कोण म्हणतायत की नैतिकतेच्या आधारावर, नैतिकता कोणाकडेही नाही, कोणाकडेही नाही. त्या पालघरच्या साधूंच्या हत्याकांडापासून आधीच्या सरकारमध्ये आणि नंतरच्या सरकारमध्ये कायद्याच्या पळवाटा शोधणारी जी मंडळी आहेत त्यांनी नैतिकतेच्या गप्पा मारल्या की मनात असा प्रश्न येतो, ही नैतिकता नावाची चिमणी का पोपट कुठच्या जंगलात मिळतो तो जरा सांगा. ते रंगी बेरंगी पोपट दाखवतात ना डिस्कवरी चॅनेल किंवा अशा ठिकाणी किंवा कुठे यूट्यूबच्या व्हिडिओत आपल्याला बघायला मिळतात. कुठच्या तरी उंच कडे कपारीमध्ये एका छोट्याशा बोगद्यामध्ये आपलं घरटं किंवा करतात आणि फार रंगीबेरंगी पोपट असतात. तसा हा नैतिकता नावाचा पोपट किंवा पाखरू कुठच्या जंगलात मिळतं हा प्रश्न विचारावासा वाटतो. ठीक आहे, तुम्ही राजीनामा द्या न द्या, काही असेल ते करा, योग्य वेळ आली की कायदा तुमचा गळा पकडतं हे केजरीवालच्या प्रकरणावरून दिसतंय. मग शरद पवार असोत, नवाब मलिक असोत किंवा उद्धव ठाकरे असोत, आदित्य ठाकरे असोत किंवा धनंजय मुंडे असो, वेळ आली की तुम्ही त्यातून सुटत नाही. कारण गुन्हा हा कायद्याच्या कसोटीवर असायची गरज नसते. गुन्हेगार तुमच्या मनात असतो आणि जेव्हा तो मनातून बाहेर यायला धडपडायला लागतो तेव्हा तुम्हाला कुठलाही कायदा कुठचीही पळवाट वाचवत नाही. हे धनंजय मुंडेंनी जितकं लक्षात ठेवावं तितकंच जितेंद्र आव्हाडांनी सुद्धा ठरव ठेवावं आणि तितकंच आदित्य ठाकरे वगैरे मंडळींनी सुद्धा लक्षात ठेवावं. आनंद करमुसे प्रकरणामध्ये जितेंद्र आव्हाडांची अवस्था काय आहे? दिशा सालियन किंवा तुमच्या सुशांत सिंग राजपूत प्रकरणामध्ये आदित्य ठाकरेंची अवस्था काय आहे? आज जे तावा तावात कायद्याचे मोठे आपण भोगते आहोत असं भासवणारे आदित्य ठाकरे हे त्या दिशा सालियन प्रकरणामध्ये हायकोर्टात कॅव्हिएट कशाला दाखल करतात? धुतल्या तांदळासारखं जर तुमचं चारित्र्य आणि व्यवहार असेल तर तुम्हाला कायद्याला आणि कुठच्याही कोर्टाला घाबरण्याची गरज नसते, नसते गरज. पण इकडे वाल्मिक कराडपासून धनंजय मुंडेपर्यंत पांडित्य सांगणारे आदित्य ठाकरे दिशा सालियन प्रकरणामध्ये कॅव्हिएट दाखल करतात, तेव्हा तुमची नैतिकता कुठल्या जंगलातून आलेली असते? आणि म्हणून नैतिकता हा नावाचा पोपट किंवा काय चिमणी पाखरू जे कोणी आहे ते कुठल्या जंगलात मिळतं बघायला, याचा मला प्रश्न पडलेला आहे. सगळे त्या अगदी अंजली दमानिया हा पण फार मोठा अगदी काय तो प्रामाणिकपणाचा लोण्याचा गोळा आहे असं समजण्याची गरज नाही.
त्या वाल्मिक कराड आणि प्रकरणामध्ये किंवा धनंजय मुंडेला टार्गेट करून बोलणाऱ्या अंजली दमानिया यांना कायदा आणि पावित्र्याचं एवढं मोठं अवडंबर माजवायचं होतं तर अरविंद केजरीवाल यांनी केलेली पापं आहेत, त्याचं प्रायश्चित्त घेण्याची बुद्धी यांना एकदाही का झाली नाही? आम आदमी पक्षाच्या संस्था संस्थापक सदस्य आहेत त्या. केजरीवालच्या विरोधात एवढे सगळे काय काय पुरावे आता बाहेर येत आहेत, त्याचं प्रायश्चित्त घ्यावं. आपणही हा राक्षस उभा करायला फार मोठी मेहनत घेतली. आपण महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सामान्य मतदाराची, जनतेची केजरीवाल प्रकरणी दिशाभूल केली, आम आदमी प्रकरणी दिशाभूल केली. त्याचं प्रायश्चित्त घेण्याची नैतिकता अंजली दमानिया कधी दाखवणार आहेत? मोठ्या ढसढसा रडून दाखवलं त्यांनी. सासबहूची सिरियल चालली होती, पत्रकार परिषद घेणाऱ्या अंजली दमानिया जे काय टाहो फोडून रडल्याचं नाटक करत होत्या. केजरीवाल प्रकरणात तुम्हाला काय, स्वाती मालीवाल या महिलेला ज्या प्रकारे मुख्यमंत्री निवासात मारहाण झाली त्याच्याबद्दल अंजली दमानिया एक चकार शब्द बोललेत. त्यांच्या सोबतच्या कोणत्या प्रीती मेमन मेनन असतील किंवा आतिशी मारलेना या महिला गप्प बसल्या आणि आज पक्षात असतील बाहेर असतील, पण कधीतरी आपण केलेलं केजरीवाल नावाचं पाप आहे, आम आदमी पार्टी नावाचं पाप आहे, याचा पश्चाताप तरी अंजली दमानिया यांनी एकदा व्यक्त केलाय. नाही नाही मी पक्ष सोडला, मग सोडून द्या. धनंजय मुंडे यांनी सुद्धा मंत्रिपदाचा राजीनामा दिला, आता त्यांचं नाव घेऊ नका. म्हणून सांगितलं की नैतिकता नावाचा पोपट, चिमणी किंवा पक्षी हा नेमका कुठच्या जंगलात मिळतो त्याचाही जरा तपास घ्या आणि लोकांना सांगा या या जंगलात जा, मग इथे नैतिकता नावाची चिमणी मिळते. हमाम में सब नंगे आहेत, आपणही त्यातलेच एक आहोत. कोणीतरी तुम्ही मालमत्ता कुठे खरेदी केली, कशी खरेदी केली विचारलं की तेव्हा पुरावे समोर तोंडावर फेकायचे सोडून अंजली दमानिया रडतात कशाला? किंवा वाल्मिक कराडपासून अगदी या विषयामध्ये तावातावाने बोलणारे सगळेच्या सगळे हमाम में नंगे म्हणतात तसेच आहेत. कारण हे सगळे पालघरच्या साधूच्या वेळेला गप्प बसणार आणि आज ठाव फोडणार, आणि आज गप्प बसणारे तेव्हा टाहो फोडतात. असो मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.